हे भूषण असंच अशा नैसर्गिक अस्तित्वामध्ये टिकविण्यासाठी आज या सायखेडा नगरीमध्ये नाशिक जिल्ह्यातील किंवा नाशिक जिल्ह्याबाहेरील महाराष्ट्रातील सर्व दिग्गज जन या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं संवर्धन करण्यासाठी प्रयत्नवत आहेत. आज वन विभाग महाराष्ट्र शासन अंतर्गत नाशिक वन विभाग यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे नेचर क्लब संस्थापक अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक Anand Bora सर, त्याचप्रमाणे पक्षीमित्र मंडळ नाशिक अध्यक्ष माननीय डॉक्टर अनिल माळी सर, अरण्य आणि बायो कन्झर्वेशन संस्था म्हणजे सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने नांदूर अभयारण्य जीव अभयारण्य यांच्या माध्यमातून आज परिक्रमा, अभयारण्य परिक्रमा या माध्यमात ह्यासाठी आज ह्या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः सायखेडा माननीय Anand Bora सर यांनी प्रास्ताविक करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. उपस्थित सरपंच, नांदूर प्रदर्शनचे RFO sir, त्यांचा पूर्ण स्टाफ, महाराष्ट्र पक्षी संमेलन मित्रमंडळाचे अध्यक्ष अनिल माळी सर आणि उपस्थित सर्व पक्षीमित्र आणि ग्रामस्थ. आज पक्षी सप्ताह हा सुरू होतो आहे. 5 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबर हा पक्षी सप्ताह साजरी करणारं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. उद्देश असा आहे की डॉक्टर सलीम अली आणि मारुती चितमपल्ली अरण्य ऋषी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा सप्ताह आपल्याकडे साजरा केला जातो. नांदूरमध्यमेश्वर अभयारण्य जे आहे ते महाराष्ट्रातील पहिलं रामसर दर्जा मिळालेलं साईट आहे आणि ते आपल्यासाठी खूप भूषणाव आहे. आणि आपण आज असं ठरवलं की नाशिकमध्ये सगळ्या संस्था आणि वन विभाग हे एकत्र यावं आणि परिक्रमा, अभयारण्य परिक्रमा ही नाविन्यपूर्ण उपक्रम पहिल्यांदाच हा आपल्या नाशिकमध्ये होतो. असं आत्तापर्यंत कुठेच अशी उपक्रम परिक्रमा झालेली नाही. उद्देश असा आहे की आपल्या अभयारण्याच्या बाजूला 12 गाव आहे आणि 12 गावं त्याचं संवर्धन करत आहे, त्याचं रक्षण करत आहे त्या अभयारण्याचं. मग या गावामध्ये जाऊन अवेअरनेस व्हावा, पक्ष्यांचं संवर्धन कसं केलं जातं, करावं लागेल, काय करावं लागेल, ग्रामस्थांना काही त्यांना माहिती देणं, अशा गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण आज या परिक्रमामार्फत करणार आहोत. या व्यतिरिक्त जर गावामध्ये अभयारण्यामार्फत जर काही रोजगार निर्माण होत असेल तर रोजगार कसं निर्माण होईल याची माहिती देणं, कारण की हे फॉरेस्ट डिपार्टमेंट चांगलं काम करतं आहे, पण हे काम प्रत्येक गावात पोहोचवणं आणि गावातल्या काही समस्या असतील, काही त्यांच्या अपेक्षा असतील, त्यांची एकमेकांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने ही परिक्रमा मोहीम आम्ही आज सुरू करतो आहे. आणि आज इथून जे आपले सायखेडे सरपंच सर आहेत, तिवारी सर आहेत, डॉक्टर आबा पाटील आहेत, यांनी आम्ही जेव्हा फोन केला सांगितलं की असं करायचं आहे, ताबडतोब त्यांनी सांगितलं की आपल्यापासून सुरुवात करा, सायखेड्यापासून ही सुरुवात झाली पाहिजे आणि त्यांनी चांगली व्यवस्था केली. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो की असं पुढे येणं, कारण की सगळ्यांनी मिळून जर काम केलं तर ते पक्षी संवर्धन होणार आहे आणि आपलं काम पुढे उभं राहणार आहे. आणि ही चांगली सुरुवात सायखेडकरांनी करून दिली, त्याबद्दल मी सायखेडकरांचा खूप आभार मानतो. आणि पुढील आता हे मी दोन शब्द सांगितले. आता आमचे अनिल माळी सर आहेत की ते तुम्हाला त्याचा उद्देश काय आहे, काय केलं पाहिजे हे सांगणार आहेत. मी अनिल माळी सरांना विनंती करतो की त्यांनी पुढील दोन शब्द बोलावे.
नमस्कार. उपस्थित सायखेड्याचे माननीय सरपंच साहेब, वन विभागाचे अधिकारी माननीय चौधरी साहेब आणि त्यांचा सर्व स्टाफ, माननीय प्राध्यापक Anand Bora सर, इथे उपस्थित सर्व पक्षीमित्र, पक्षी अभ्यासक आणि वेगवेगळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी. झालं काय की आपल्याकडे म्हणजे भारतामध्ये प्रचंड अशी वन्यजीव संपदा आहे, परंतु त्याची किंमत आपल्या लोकांमध्ये नाही आहे किंवा त्याच्याबद्दल जागृती झालेली नाही आहे. जसं आपण म्हणतो की कुंभमेळा नाशिकला पंचवटीमध्ये होतो, पण नाशिकची किती माहिती लोकांना आहे. तसंच आम्हाला वारंवार असं आढळलं की नांदूर मध्यमेश्वरची माहितीच लोकांना नाही आहे. 39 देशातून परदेशी पक्षी तिथे आपल्याकडे येतात, ही माहिती लोकांना नाही. आपल्या आजूबाजूच्या सर्व नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी तिथं व्हिजिट केली पाहिजे आणि ती पक्षी संपदा जाणून घेतली पाहिजे. हा उपक्रम करण्यामागचा एक हेतू आहे की 5 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबर पक्षी सप्ताह साजरा केला जातो. 5 नोव्हेंबर हा अरण्य ऋषी माननीय मारुती चितमपल्ली यांचा जन्मदिन आहे. त्यांनी काय सांगितलं होतं की अरण्य हे मंदिर आहे आणि तिथं तुम्ही प्रवेश करताना नम्रपणे जा. 12 नोव्हेंबर हा डॉक्टर सलीम अली यांचा जन्मदिन आहे. त्यांनी असं सांगितलं की या पक्षी तलावरती जोपर्यंत पक्षी टिकू नये तोपर्यंत मानवाचं अस्तित्व टिकू नये, परंतु जर या पृथ्वी तलावरून पक्षी नष्ट झाले तर मनुष्य सुद्धा नष्ट होऊन जाईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आपल्या जवळ एवढा चांगला नैसर्गिक खजिना आहे, नैसर्गिक संपदा आहे, तर त्याच्याबद्दल जागृती झाली पाहिजे, सर्वांना माहिती झाली पाहिजे आणि असे उपक्रम घेतले तरच ती चर्चा होते. आणि आमचा तोच हेतू आहे की लोकांपर्यंत हे गेलं पाहिजे.
किमान आता स्थलांतराला सुरुवात झालेली आहे, तर पुढच्या 2 महिन्यामध्ये सर्व नागरिकांनी तिथं व्हिजिट केली पाहिजे आणि कोणते पक्षी आहे, कोणत्या देशातून येतात, त्यांचं काय वैशिष्ट्य आहे हे सगळं जाणून घेतलं पाहिजे, तरच याचं संरक्षण आणि संवर्धनाला हातभार लागेल. आणि एखाद्या गोष्टीचं संरक्षण करायचं असेल तर लोकसहभाग हा फार महत्त्वाचा आहे आणि हा लोकसहभाग मिळवण्यासाठी वन विभाग असेल, नेचर क्लब ऑफ नाशिक असेल, पक्षी मित्र मंडळ आहे, अरण्य आणि संस्था आहे आणि सगळे त्यांचे सभासद आणि निसर्ग संस्थांचे पदाधिकारी प्रयत्न करतायत. तर आपण सुरुवात सायकड्यापासून करतोय आणि याच्या पुढे सायकड्याचे सर्व नागरिक याच्यामध्ये हातभार लावतील आणि जनजागृती करतील, यासाठी अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
सर धन्यवाद. सायकड्याचे तिवारी सर पण इथे उपस्थित आहेत. सरांना विनंती आहे की आपण दोन शब्द बोलावे.
आज या इतक्या चांगल्या कार्यक्रमाला आबा पाटलांनी थोडासा फॉलोअप घेतला काल आमच्याकडे आणि त्यानिमित्ताने सकाळी सकाळी हजर होण्याचा योग आला. दैनंदिन जीवनात ग्रामीण भागांमध्ये पशुसंगोपन तर जनतेचं भरपूर काम पडतं, परंतु पक्ष्यांच्या बाबतीत ना एवढा अवेअरनेस राहत नाही. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला जी काही थोडीफार माहिती मिळते, आम्ही येणाऱ्या काळामध्ये परिसरातल्या लोकांना त्या बाबतीत अधिक जागरूक करून पुढच्या वर्षी 2026 मध्ये जर हा योग आला तर त्यावेळेस आपण लोकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला ठेवू ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद. डॉक्टर आबा पाटील सर जे सायकलिंगसाठी आत्ता सुद्धा नाशिकहून इथं आले आणि त्यांनी आपलं खूप मोठं सहकार्य केलं. सरांना विनंती डॉक्टर सरांना की आपण दोन शब्द बोलावे.
सूर्य बराच वरती आलेला आहे आणि सर्व मान्यवर बोलल्यानंतर मी बोलणं काही उचित नाही. आज या पक्षी सप्ताहाच्या निमित्तानं सायखेडा येथून सुरू होणाऱ्या या अभयारण्य परिक्रमेचं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी सरपंच सायखेडा यांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आमचा गोदाकाठ भाग आहे हा 33 गावांचा आणि गोदाकाठ भागाचं हे प्रवेशद्वार सायखेडा. या प्रवेशद्वारापासून आपण आज या परिक्रमा सुरू करताय, ही आमच्या दृष्टीने अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बाब आहे. बोरा सरांनी सांगितलं की नाशिकला कुंभमेळा भरतो, पण नाशिकच्या लोकांना त्याची कितपत माहिती आहे. त्याच पद्धतीने मी सांगेल की अभयारण्याच्या उशाला आम्ही आहे, उशाशी आम्ही आहोत, पण या 33 गावांमध्ये नांदूर मधमेश्वर अभयारण्याबद्दल किती जागृती आहे याचा जर अभ्यास केला तर उत्तर 1% सुद्धा येणार नाही. त्याचं कारण असं आहे माळी सर, नाशिकला पण गंगा वाहते, तीच गंगा सायखेड्याला येते आणि गंगा आमचे मामे भाऊ माझ्या मागे उभे, असा हा गंगेचा त्रिवेणी संगम आणि ज्याच्या गावाला गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा. त्याच्यामुळं कदाचित आम्हाला या अभयारण्याबद्दल जास्त माहिती नाही. देश विदेशातून लोक इथे येतात, पण स्थानिकांना त्याची माहितीच नसल्यामुळं आणि पक्षी बघण्याची वेळ काय असते, पक्षी बघण्याची वेळ निदान त्या पक्षी बघण्यासाठी कुठं जावं लागतं याचीच मुळात आम्हाला माहिती नाहीये. त्याची ABCD जर आपण शाळा महाविद्यालयांमधून जागृत करत गेलो तर उद्याचा सुजाण नागरिक या अभयारण्याबद्दल बोलू शकेल. आणि दुसऱ्या अर्थाने जर बघितलं, नांदूर मधमेश्वर अभयारण्य हे जितकं डेव्हलप होईल तितका राजा भाऊ या भागातला रोजगार डेव्हलप होईल. बाहेरून येणारा नागरिक आहे तो इथं थांबणार आहे, या भागातलं परिसरातलं चलनवलन वाढणार आहे. आपण कुठेही जा, मेळघाटात जातो आपण, बाळासाहेब तिथं आत्ताच जाऊन आले. आपण बोरिवली अभयारण्यात जातो, तिथं काय स्थानिक लोकांना रोजगार आहे. तेच आपण जर समजून घेतलं नाही तर त्याच्याबद्दल आपला नेहमी दुराग्रहच राहील. तर ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि पुढच्या वर्षी बोरा सरांना माझी विनंती राहील की अगोदर 8-10 दिवस अगोदर आपण परिसरातल्या जर शाळा कॉलेज महाविद्यालयांमध्ये स्थानिक ग्रामपंचायत सोसायटी यांना जर सहभागी करून घेतलं तर नक्कीच लोकसहभाग या माध्यमातून जास्त वाढेल आणि अभयारण्याचं बाहेरच्या लोकांच्या बरोबरीने स्थानिक लोकांचाही सहभाग वाढेल, एवढी मी आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय भवानी.
धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्ही ज्या आता सूचना केल्या आहेत त्या खूपच चांगल्या सूचना आहे आणि या सूचनाचं आम्ही नक्की पालन करू. आणि सर नांदूर RFO Devraj Chaudhari sir उपस्थित आहेत, सरांना विनंती आहे दोन शब्द बोलावे.
धन्यवाद. काठच्या समस्त गावकऱ्यांचं, उपस्थित असलेल्या सर्व पक्षमित्रांचं मी नांदूर मधमेश्वर अभयारण्य आणि वन्यजीव विभाग नाशिक यांच्यातर्फे हार्दिक स्वागत करतो. अतिशय सुंदर असा उपक्रम आम्ही सर्व आपल्यासाठी घेऊन येत आहोत. वन्यजीव विभाग नाशिक आणि आपली जी सगळी गोदाकाठची गावं आहेत त्यांच्यामध्ये एक संवाद सुरू व्हावा. पक्षी अभयारण्याबाबतची जागरूकता असेल, त्याचं महत्त्व असेल, पक्ष्यांचं महत्त्व अतिशय जास्त आहे. आपला हा सगळा जो पट्टा आहे तो पक्षीप्रधान आणि त्या अनुषंगाने नैसर्गिक पेस्ट कंट्रोलसाठी अतिशय महत्त्वाची भूमिका अदा करतात. या सगळ्या बाबींचा विचार करता आपल्याला आपल्या इथं असणारे जे पक्षी वैभव आहे त्याची महत्त्व आपल्याला सगळ्यांना त्याची जाण व्हावी. तसंच नांदूर मधमेश्वर अभयारण्याच्या संरक्षण आणि संवर्धनातून जो पर्यटक इथे येणार आहे त्यातून स्थानिक लोकांना रोजगार मिळावा या उद्देशाने, तसंच अभयारण्य आणि पक्षी संवर्धनामध्ये आपला सर्व ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग व्हावा या उद्देशाने ही नांदूर मधमेश्वर अभयारण्याच्या परिक्रमेची संकल्पना आमचे मित्र Anand Bora साहेब, तसंच डॉक्टर अनिल माळी सर आणि इतर सर्व पक्षी मित्र बाळाभाऊ असतील आणि आता या सगळ्या बाबतीत जे स्थानिक आहेत, जसं तिवारी साहेब असतील, आबा दादा असतील, या सगळ्यांची सुद्धा मदत आणि सहकार्य आम्हाला आवश्यक असणार आहे. आणि सर्व गावांमध्ये आपण फिरून गावकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी असतील त्यासुद्धा मार्गी लावण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. तर आपल्या सर्व ग्रामस्थांकडून मी सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीचा उपक्रम आपण येणाऱ्या काळात सुद्धा राबवणार आहोत. आणि आपल्याला एक सांगायला आनंद वाटेल की येणारं जे पक्षी संमेलन आहे त्याचं यजमानपद सुद्धा आपल्या नाशिकला मिळालं आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी होणारं पक्षी मित्र संमेलन हे चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल यासाठी आपल्या सर्वांचं प्रयत्न, सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. वन्यजीव विभाग नाशिक आणि नांदूर मधमेश्वर अभयारण्य यांच्या वतीने मी या पक्षी आपलं जे नांदूर मधमेश्वर परिक्रमा आहे त्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभयारण्य परिक्रमा या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी सर्व प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, वेळ जास्त झालेला आहे. म्हणून या ठिकाणी जे सर्व पक्षी मित्र आहेत, पक्षी अभ्यासक आहेत, त्याचप्रमाणे पर्यावरण प्रेमी आहेत आणि पर्यावरणाविषयी आस्था असणारे सर्व नागरिक बंधू भगिनी उपस्थित आहेत, यांचं मी या तिन्ही संस्थांच्या वतीने प्रथमतः सहर्ष स्वागत करतो आणि आभारही मानतो.
5 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबर हा पक्षी सप्ताह म्हणून साजरा केला जाणार आहे. चला तर मग जाणून घेऊया पक्षी सप्ताहाविषयी अधिक माहिती. 12 नोव्हेंबर या दिवशी पद्मभूषण स्वर्गीय डॉक्टर सलीम अली यांची जयंती असते. पक्षीविश्व व पक्षी अभ्यासशास्त्र जागतिक स्तरावर पोहोचविणारे सलीम अली हे महान पक्षी अभ्यासक आपले उभे आयुष्य वन्यजीवांना समर्पित करून साहित्य निर्मिती करणारे अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांचा वाढदिवस 5 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो.
घ्यावा, आनंद घ्यावा. लोक निसर्ग पर्यटनासाठी दूर दूर जातात. जसं ताडोबामध्ये वाघ बघायला लोक जातात, तसंच वेगवेगळे पक्षी बघायला आपल्या इथे लोक येतात. परंतु तुझं आहे तुझं पाशी परी जागा भुललाशी, अशा पद्धतीचं हे सगळं आपल्या परिस्थिती आहे. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो. त्याचबरोबर नांदूर मधमेश्वर अभयारण्य केवळ पक्ष्यांचं संरक्षण आणि संवर्धन याच्यातच भूमिका बजावत नाही, तर या सर्व गावांमध्ये स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्यांचे काही स्थानिक प्रश्न असतील त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. तर त्याचाच एक भाग म्हणून मी आपल्याला आज आपल्या अनाऊन्स करू इच्छितो की आपल्या शिंगवे गावामध्ये नांदूर मधमेश्वर अभयारण्याअंतर्गत एक ग्रामविकास परिसर समितीची स्थापना यापूर्वी केलेली आहे. परंतु त्यात लक्षणीय काम व्हावं तसं काम झालेलं नाही. त्यामुळे इथून पुढे आपल्याला त्याच्यात एक भरीव योगदान द्यायचं आहे. आणि आपल्या शेतीमध्ये ज्या काही रानडुकर असतील किंवा अशा प्राण्यांमुळे जे नुकसान होतं, तर ते नुकसान कमी करण्याच्या उद्देशाने आपण एक यंत्र जे आहे agriculture university Akola, PDKV Akola यांनी एक यंत्र डेव्हलप केलेलं आहे. तर त्या यंत्राची चाचणी त्या पद्धतीने आपण आपल्या गावांमध्ये घेणार आहोत. एक मोठ्या जिथं जास्त प्रमाणावर हे नुकसान होत आहे त्या ठिकाणी आपण त्या यंत्र लावून आणि मग त्या अनुषंगाने त्याचे काय परिणाम होतात आणि मग बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण आपल्या समितीमार्फत या यंत्रांची वाटप करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही प्रश्न असतील शेतकरी बंधूंचे, स्थानिकांचे, तर ते नांदूर मधमेश्वर अभयारण्य वन्यजीव विभाग हे त्याचं सोल्युशन, त्याचा पाठपुरावा करण्याच्या अनुषंगाने प्रयत्नशील राहील अशी मी ग्वाही देतो. आपला सर्वांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून अतिशय आनंदी झालेलो आहे. गावातील सर्वश्रेष्ठ ज्येष्ठ गणमान्य ग्रामस्थ बंधूंनो, आपल्याला निसर्गाने अतिशय चांगला आशीर्वाद, एक देणगी नांदूर मधमेश्वर अभयारण्याच्या रूपाने दिलेली आहे. परंतु जे आपल्या जवळ असतं.
12 नोव्हेंबर हा पक्षी सप्ताह म्हणून साजरा केला जाणार आहे. चला तर मग जाणून घेऊया पक्षी सप्ताहाविषयी अधिक माहिती. 12 नोव्हेंबर या दिवशी पद्मभूषण
कोठरे गावातील सर्व ग्रामस्थांना आमचा नमस्कार.
नमस्कार. 5 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबरच का याच दिवसात हा सप्ताह का साजरा केला जातो? तर महाराष्ट्राचे जे अरण्य ऋषी होते, जंगलांचा अभ्यास करणारे मारुती चितमपल्ली यांचा तो जन्मदिन आहे आणि 12 नोव्हेंबर हा डॉक्टर सलीम अली यांचा तो जन्मदिन आहे. म्हणून या दोन जन्मदिनांचा मधला कालावधी पक्षी जनजागृतीसाठी वापरला जातो. आता प्रश्न असा आहे की आपण हेच 12 गावं का निवडले? तर आपल्या आजूबाजूला एवढी चांगली पक्षी संपदा आहे का जे पक्षी बघायला परदेशातून लोक येतात आणि आपण आपल्या जवळ असून जात नाही. तर तुम्ही सर्वांनी पक्षी अभयारण्याला भेट द्यावी. तिथं वेगवेगळ्या 39 देशातून पक्षी येतात, ते कसे येतात, कशा पद्धतीने तिथं खाद्य उपलब्ध आहे, हे सगळं जाणून घ्यावं. आणि जर हा आपला अधिवास टिकून ठेवला तरच पक्षी इथे येत राहतील. यासाठी जनजागृतीसाठी आपण हे सगळं करतो.
सगळी जी गावं आहेत त्या गावातल्या लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात अभयारण्याला भेटी द्याव्यात, पक्ष्यांचा अभ्यास करावा, त्यांची माहिती घ्यावी. देशविदेशातून जे पक्षी येतात ते कशा पद्धतीने इथे अधिवासास असतात, किती दिवसासाठी राहतात, ते इथंच का येतात, त्यांना इथे कोणत्या प्रकारचं खाद्य उपलब्ध होतं. हा जो आपला गोदाकाठ परिसर आहे या परिसरामध्ये ज्या काही प्रजाती येतात किंवा आजूबाजूला जी शेती झालेली आहे या शेतीवर वेगवेगळ्या प्रकारच्या किडींचा पण जो आढळ येतो त्याच्यावर पण काही पक्ष्यांचा गुजराण होतो. आणि या सर्व परिस्थितीमुळे इथली जी जैवविविधता ही कशी अबाधित राहू शकेल यामुळे प्रयत्न करणं वन विभागाकडून जे गरजेचं आहे त्यातला आपल्या गावकऱ्यांचं तेवढं सहकार्य अपेक्षित आहे. आणि वेळोवेळी आपल्या गाव स्तरावर ज्या काही अडीअडचणी येतात, अभयारण्याशी निगडीत असो, वन्यजीवांशी निगडीत असो, त्यासुद्धा वेळोवेळी सोडवणूक करायचं काम वन विभाग करत असते. या माध्यमातून आपलं सहकार्याने अभयारण्यामध्ये ज्या काही विकास कामांच्या गोष्टी होतील त्यावेळी जेव्हा पर्यटक व्हिजिट करतील त्यांना त्यांच्या माध्यमातून देखील गावांना रोजगार उपलब्ध होईल. या माध्यमातून आपण वेळोवेळी प्रयत्नशील राहावं असं मी तुम्हाला विनंती करतो आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपण ही देखील व्हिजिट करावं. आपल्या काही अडीअडचणी असेल त्याही वन विभागाकडे मांडाव्या असे मी सर्वांना आवाहन.
इंदोरी तासमध्ये आज आता आपण आलो आहोत आणि आलेल्या नांदूरमध्यमेश्वर जे गाव आहे त्या गावातील ग्रामस्थ तुम्ही इथं उपस्थित झालात, मी पहिले आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
हेच माहीत नव्हतं, म्हणजे समजतच नव्हतं. परंतु चौधरी साहेब, दुसाने साहेब यांचे बरंचसं योगदान आज मी पाहिलं. मी आलोही नव्हतो, पाऊसही सुद्धा वाटत नव्हतं इथं. इथं अशी परिस्थिती होती, ह्या कॅम्प्समध्ये पाऊस वाटत नव्हतं. परंतु आज पाहिल्यामुळं एकदम भारी होईल. याच्यानंतर पर्यटक वाढतील, पक्षी पहा करताय लोक येतील, सर्व फायदा होईल आणि आमच्या गावाचं नावही मोठं होईल. एवढं बोलतो.
धन्यवाद.